नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत.
नंदकिशोर धकिते निर्मित, अल्ताफ शेख दिग्दर्शित ॲट पोस्ट बिहाली सिनेमा प्रदर्शनाच्या वाटेवर. BSF बहुउद्देशीय संस्था उपेक्षित नायक न्यूज, संत कबीर बहुउद्देशीय सामाजिक संस्था बुलढाणा यांच्या वतीने यश पॅलेस अमरावती येथे समाजक्रांती पुरस्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी वर्ल्ड रेकॉर्ड बुक आणि गिनीज बुक रेकॉर्ड विजेते लेखक दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख दिग्दर्शित व स्मिता धकिते आणि नंदकिशोर धकिते निर्मित ॲट पोस्ट बिहाली या सिनेमाचे पोस्टर प्रदर्शन करण्यात आले. लवकरच हिंदी आणि मराठी भाषेतून संपूर्ण जगभरात सिनेमा प्रदर्शित करण्यात येणार आहे. फिल्म इंडस्ट्री तसेच मीडिया आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांना समाजक्रांती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी सिनेमाचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर विशाल धेंडे, प्रोडक्शन मॅनेजर गणेश गोरे तसेच सिनेमासृष्टीतील दिग्दर्शक, निर्माते, कलावंत, पत्रकार इत्यादी क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भूषण सरदार, रॉयल सरदार यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी सांगळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांनी केले. Tejwarta news network, Amravati.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.